इचलकरंजी येथे कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने राज्य शासनाकडून महापालिकेच्या शाळांमध्ये सेंट्रल किचन आणण्याच्या हालचाली सुरू झाल्याच्या निषेधार्थ आज प्रांताधिकारी कार्यालयासमोर महिलांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. राज्य शासनाकडून दिली जाणारी शालेय पोषण आहार ही योजना महिलांना, विशेषतः गरीब, विधवा, अल्पसंख्याक, दलित, अविवाहित, परित्यक्ता महिला कामगारांना यामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून शासनाकडून महापालिकेच्या शाळांमध्ये सेंट्रल किचन आणण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. शासनाच्या मूळ धोरणाला हरताळ फासून ही योजना काहिलांकडून काढून घेऊन मोठमोठ्या कंपन्यांना सेंट्रल किचनच्या नावाखाली ठेका देण्याचे धोरण आखले जात आहे. त्यामुळे पाचशे गरीब महिला कामगारांना बेरोजगार केले जाणार आहे. गेली एकवीस वर्षापासून या महिला यामध्ये काम करीत आहेत. या योजनेकरिता अक्षय पात्रा, वेदांता यांना पुढे आणले जात होते. याला विरोध झाल्यावर पैसेवाले महिला बचत गट एकत्र करून सेंट्रल किचन पद्धती आणण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. राज्य शासनाने एकीकडे लाडकी बहीण पेन्शन योजना, महिला सबलीकरण अशा अनेक योजना तयार करून अंमलबजावणी करत आहेत. मात्र सध्या सुरू असलेल्या महिलांसाठी योजनांना बंद पाडून मोठमोठ्या कंपन्यांना त्या योजना दिल्या जात आहेत. त्यामुळे महिलांच्या हाताचे काम जात आहे. असंख्य महिला बेरोजगार होत आहेत. त्यामुळे सेंट्रल किचन ही योजना रद्द करून महिलांना कायमस्वरूपी काम द्यावे यासाठी आज शहरातील प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने आजपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. दरम्यान यावेळी महिलांनी जोपर्यंत आमच्या मागण्या शासन मान्य करीत नाही तोपर्यंत हे उपोषण असेच सुरू राहील असा आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी ललिता सावंत, शोभा भाट, भारती लोहार, कमाल भोसले, शमल हळदकर, विद्या झेंडे, शांता सुतार आदींसह महिला उपस्थित होत्या.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.